ठिकाणी जागेवर जाऊन त्यांचा सन्मान होतोय. शहीद जवान नारायण यांचाही सन्मान नामदार मंत्री महोदय साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. राहणार भुटकेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांचाही. त्याच्यानंतर वीर जवान भुरगे चंद्र.
पण ज्याचा उल्लेख कर्नल हांगेंनी केला की तह झालेला होता किंवा एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग दोन्ही देशांमध्ये सीमेवरचं होतं की बर्फाळ प्रदेशामध्ये जेव्हा प्रचंड बर्फवृष्टी होते, म्हणजे अगदी फुटावरचं अंतर सुद्धा दिसत नाही, अशा वेळी दोन्ही बाजूच्या सैन्यांनी दहा दहा किलोमीटर पाठीमागं आपापल्या हद्दीमध्ये सरकावं. हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग त्यावेळी सैन्य दलामध्ये दोन्ही देशांच्या झालं असताना सुद्धा आपल्या रिकाम्या असणाऱ्या चौक्या पहारे ते काबीज करण्याचं षडयंत्र शत्रू राष्ट्रानं त्यावेळी केलं. दुर्दैवानं त्यांना काही चौक्या अशा कपट कारस्थानानं त्यांना त्याच्यामध्ये शिरण्याचा किंवा त्याच्यावरती ताबा मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला.